सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
शहापूरकरांनो सावधान, तुमच्या पाण्यात मलमूत्राची घाण, भारंगीची झाली गटारगंगा. तेच रस्ते, तेच ठेके, तेच टक्के आणि तेच ते सेवेकरी. ठाकरे शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा. मलमूत्राचे नाळे भारंगीच्या सोकावलेल्या पात्रात आणि तेच दूषित पाणी शहापूरकरांच्या पेल्यात अशी गंभीर स्थिती असल्याची जोरदार चर्चा आहे. एक मोरी दोन वर्षात दोनदा बांधली जाते. काम नाही म्हणून एक वर्षापूर्वीच केलेल्या डांबरी रस्त्याचे ठेकेदारीच्या हव्यासापोटी कॉन्क्रिटीकरण केले जाते. चीनच्या भिंतीला लाजवेल अशा भरभक्कम संरक्षण भिंती केवळ ठेकेदारीसाठी अनावश्यक ठिकाणी उभ्या केल्या जातात. जिथे लोकवस्तीच नाही तिथे कॉन्क्रिटीकरणाचे करोडो रुपये खर्च करून रस्ते केले जातात. बिल्डरांच्या जागेला भाव वाढावेत म्हणून नगरपालिकेच्या पैशातून संभाव्य प्लॉटिंगमधून सुसज्ज रस्ते केले जातात. त्या शहापूर नगरपंचायतमध्ये पिण्याच्या पाण्याचे आणि सांडपाण्याचे नियोजन दुर्लक्षित केले जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख विजय देशमुख यांनी केला आहे. सूर्याजी माने यांच्या घरालगत भारंगी नदीपात्रात असणाऱ्या विहिरीतून शहापूरकरांना नळाद्वारे पाणी पुरवठा केला जातो. पूर्वी ते पाणी शुद्ध होते, पण आता भारंगीचीच गटारगंगा झाली आहे. त्यामुळे ना राहिली पूर्वीची भारंगी आणि ना राहिले पाणी. चिंतामणी हॅबिटॅटचे मलमूत्र असणारे सांडपाणी याच नदीत सोडले जाते. समर्थनगर, ज्ञानेश्वर नगर, वृंदावन सोसायटी आणि चंदनवाडी परिसरात वाढलेले नागरीकरण आणि त्यामुळे मलमूत्र मिश्रित हे गटाराचे पाणी कुठल्याही प्रक्रियेशिवाय नदी पात्रातच नव्हे तर पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीलगत सोडले जाते आणि याकडे ठेकेदारी आणि टक्केवारीत व्यस्त असणारी शहापूर नगरपंचायत दुर्लक्ष करत आहे. एक वर्षभरापूर्वी माजी खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी भूमिपूजन केलेल्या पाण्याच्या टाकीचे काम अद्यापही सुरू होत नाही. जुन्या पाण्याच्या टाकीला पाजर फुटले आहेत, ती कधीही कोसळेल अशी स्थिती आहे, पण काम काही सुरू होत नाही.
जलशुद्धीकरण केंद्र मंजूर असले तरी त्याच्याही कामाचा श्री गणेशा अद्याप झाला नाही. खरं तर मानवी मलमूत्र मिश्रित पाणी हे आरोग्याला सर्वाधिक घातक असतं आणि तेच जर भारंगीच्या नदीपात्रात असेल तर शहापूरच्या आरोग्याची स्थिती भविष्यात गंभीर होईल. करोडो रुपयांचा निधी आणि त्यातून पंधरा ते वीस टक्क्यांचा सेवा कर वसूल करणारे सेवेकरी यांच्या अर्थात नगरपंचायतीच्या प्रत्येक कामाचे खर्चिक मूल्य आणि उपयोगिता मूल्य या विरोधात जनहितार्थ लढण्याची गरज आहे. शहापूर नगरपंचायत प्रशासनाने भारंगी नदीत सोडण्यात येणाऱ्या दूषित पाण्याचा योग्य बंदोबस्त न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्याचा इशारा विजय देशमुख यांनी दिला आहे.